शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी मुलांना टिफिनला काय द्यायचं म्हटलं की खूप पंचायत पडते, कारण की केलेलं सगळं मुलांनी खाल्लंही पाहिजे. आणि प्रत्येक आईचा हाच प्रयत्न असतो की आपल्या मुलांनी काहीतरी प्रोटीन असलेलं पौष्टिक पदार्थ खावात. म्हणूनच एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याचं नाव आहे मुगाचे थालीपीठ. त्यासाठी रात्री भिजवलेले वाटीभर मूग घ्यायचे, त्यामध्ये चार ते पाच पाकळ्या लसूण, दोन हिरवी मिरची, जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मिरची टाकू शकता, हळद आणि धना पावडर तसेच चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे. आता त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकायचे. बेसन पीठ ऑप्शनल आहे, परंतु घट्टसरपणा येण्यासाठी मी बेसन पीठचा वापर करते. आता या सगळ्या मिश्रणामध्ये आपण पाणी टाकायचे आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी ही आपण थालीपीठ बनवताना ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे ते मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. मुगाचे थालीपीठ बनवण्यासाठीचं आपलं बॅटर आता रेडी आहे. त्याची कन्सिस्टन्सी ही अशी पाहिजे, तुम्ही बघू शकता. आता यातच ॲडिशन म्हणून तुम्ही बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून थालीपीठ बनवू शकता, जेणेकरून ते मोठ्यांनाही आवडले. आता गरम झालेल्या पॅनवर थोडंसं तेल टाकायचं आणि दोन चमचे हे बॅटर टाकून घ्या आणि ते व्यवस्थित पसरून घ्या. थोडा वेळ झाला की त्यावर थोडंसं तेल पसरावा आणि थालीपीठ उलटून घ्या. हे बघा, मस्त सोनेरी गोल्डन कलर आला आहे आणि छान अशी जाळीही पडली आहे. दोन्ही बाजूनी थालीपीठ आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि आपले गरमागरम मुगाचे थालीपीठ तयार. मुलांचे खूप खायचे नखरे असतात, तर असं काहीतरी वेगळंसं दिलं की तेही पोटभर खातात. आद्विकला मी टिफिनला जेव्हा हा पराठा देते तेव्हा त्याचा टिफिन फुल फिनिश झालेला असतो. या पराठ्याला टोमॅटो सॉस लावून त्याचा रोल बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता, म्हणजे वेगळं वाटलं की मुलंही आवडीने खातात. तसेच मूग हे शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असल्याने त्यातून मुलांना भरपूर प्रोटीन भेटते, म्हणून हा पराठा मुलांना दिला पाहिजे. चला तर रेसिपी आवडली असेल तर आमच्या Priyanka Pranav Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.